Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मराठा आरक्षणाबाबतच्या सर्व मागण्या मान्य झाल्या आणि सर्वत्र एकच जल्लोष साजरा होऊ लागला. मराठा बांधवांच्या लढ्याला अखेर यश आल्याने सर्व मराठा बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने मध्यरात्री जरांगे पाटील यांची भेट घेतली. त्यानंतर मध्यरात्रीच पत्रकार परिषद घेत जरांगे पाटील यांनी विजयी झाल्याची घोषणा केली आणि यानंतर सर्वत्र जल्लोष साजरा करण्यास सुरुवात झाली. Nashik च्या दिंडोरी तालुक्यात देखील मराठा बांधवांनी एकच जल्लोष साजरा केलाय. याबाबत आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष विधाते यांनी.
नमस्कार. गेल्या चार महिन्यापासून मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आज अखेर यश मिळालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अध्यादेश देऊन अ, त्यांचं उपोषण सोडलेलं आहे. अखेर मरा या मराठा बांधवांचं आज विजय विजय झालेला असून आज आपल्यासोबत मराठे मराठा बांधव आहेत. आपण जाणून घेऊया की ते कसा जल्लोष साजरा करताय.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
काय सांगाल साहेब, का, काय जल्लोष साजरा करताय आज? मराठ अ, मराठ्यांचा अखेर विजय झालेला आहे.
मी सुनील घुमरे, जानोरी, तालुका दिंडोरी, जिल्हा Nashik. आज खऱ्या अर्थानं एक सर्वसामान्य त सराटी गावातला तळागाळातील माणूस की महाराष्ट्र शासनाच्या मंत्री झालेल्या माणसाला मागे पुढे लाल दिव्याच्या गाड्या असतात, परंतु एक सर्वसामान्य माणसाने सराटी या गावातनं आपलं आंदोलनाची दिशा सात महिन्यापूर्वी सुरू केली आणि सात महिन्यामध्ये शासनाला वारंवार अल्टिमेटम देत उद्याचा शेवटचा दिवस या ठिकाणी मुंबईमध्ये पोचण्याचा होता आणि शासनाला सांगितलं की ज्या मराठ्यांचे आरक्षणाच्या याच्यामध्ये नोंदी आहेत त्यांना तर दाखले मिळणार आहेत, परंतु आईच्या नातेवाईकांच्या किंवा आजोबाकडच्या नातेवाईकांचे ज्यांची कोणी सगळे सोयरे नोंदी नसतील अशांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं न्याय मिळाला पाहिजे. आणि तो न्याय याच्यासाठी मिळाला पाहिजे की सर्वसामान्य माणूस किंवा सर्वसामान्य कुटुंबातील जो एक सर्वसामान्य विद्यार्थी जो असतो तो ऐंशी नव्वद टक्के मार्क घेतो, त्याला आरक्षणामध्ये दीड लाख रुपये फी भरावी लागते आणि आरक्षणामध्ये जो याच्यापूर्वीची जी आम्हाला पन्नास साठ वर्षामध्ये आरक्षणाच्या माध्यमातून आरक्षण न मिळाल्या कारणाने सर्वसामान्य माणसाचा जो तोटा झाला की आरक्षण जर असतं तर निम्म्या फीमध्ये काम झालं असतं. आज सर्वसामान्य कुटुंबातील वणीमधील व दिंड म्हणजे दिंडोरी तालुक्यातील वणी येथील एक ढगे नावाचा जो ग्रस्त होता तो जनरलच्या याच्यामध्ये दोन मार्क कमी मिळाल्याने तहसीलदारांची परीक्षेसाठी तो मुकला. आज तो वयाने यजमार झालेला आहे. आणि मग असे हे करत असताना आज मनोज जरांगे पाटील सारख्या म-, एक सर्वसामान्य तळागाळातील माणसाने पूर्ण महाराष्ट्र नव्हे भारतामध्ये एक, एक वेगळा ठसा उमटून सर्वसामान्य माणूस काय करू शकतो हे याची एक चुणूक या ठिकाणी दाखवून दिली. खरोखर आम्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर आज जर न्याय मिळाला असेल तर तो मनोज जरांगे पाटलांकडनं मिळाला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आपल्यासोबत मराठा महासंघाचे उपाध्यक्षही आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
गेल्या सात महिन्यापासून जरांगे पाटलांच्या या लढ्याला आज खरा वि विजय मिळाला. हा विजय गरीब गोरगरिबांच्या मुलांच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या विजयामुळं पूर्ण देशातच नाही तर जगामध्ये याचं नाव होणार आहे. एक सामान्य माणूस स्वना स्वतःच्या घरा घर सोडून, बायको मुलं सोडून इतका जबरदस्त लढला आणि त्या लढ्याला आज यश आलं. या यशामागं सर्व मराठा समाजाचं स समाजाचं दायित्व आहे. बस, thank you.
सात महिन्यापासून आमचे नेते जरांगे पाटील हे आज पांडुरंगाचा अवतार म्हणून आमच्यासाठी मुंबईमध्ये उपोषण करताय. आज त्या उपोषणाला आमच्या यश आलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी आदेश देऊन आज आम्हाला आमचे मामा मामी सगळे सोयरे सर्व मराठ्यांना आरक्षण मिळणार, हा सगळ्यात मोठा आनंद. एक मराठा.
आज अ, अतिशय आनंदाचा दिवस आहे. जरांगे पाटील यांनी अतिशय तळमळीनं एकदम आपल्या अंतःकरणापासून या समाजाला वाहून घेतलं होतं आणि तो दिवस आज यशाचा उजाडला असून आणि सर्व बांधवांना मुंबईमध्ये एवढ्या कोटीने घेऊन गेल्यानंतर कुठेही गालबोट न लागता स्वतःच्या एकट्याच्या जीवावर कुणालाही इजा न पोहोचता हे आंदोलन यशस्वी करून आणि या मराठा समाजाला एकदम टोकाचं पाऊल उचलून यश मिळालं, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरांगे पाटील यांच्या नेतृत्वानं पूर्ण महाराष्ट्र हा आनंदीमय झालेला आहे. त्यामध्ये मी विशेष करून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री विशेष आभार मानतो का ज्यांनी आमच्या जरांगे पाटलांच्या उपोषणाला, रॅलीला, मोर्चाला जे त्यांनी योगदान देऊन त्यांचं म्हणणं मान्य करून आज आमच्या मराठ्यांना जो न्याय दिला, खरोखर मी त्यांचं कौतुकास्पद अभि नेतो हे करतो. आणि याच्यामध्ये एक दुसरं महत्त्वाचं असं का शाहू भोसलेनंतर या राज्यामध्ये ज्यांनी ज्यांनी नेतृत्व केलं त्यानंतर फक्त अण्णासाहेब पाटील होते, परंतु त्यांनासुद्धा अपयश आलं. पण त्याच्यानंतर जेवढे जेवढे मराठे ह्या आंदोलनामध्ये आले पण तेवढे बी थोडेसे कमकुवत पडले. का कमकुवत पडले याचा अर्थ वेगळा निघतो. परंतु आज मनोज जरांगे पाटील हा स्वतंत्र आणि कोणालाही न विकता आज जो लढला आणि त्याच्या यशाला यशाला जे यश यश आलेलं आहे त्याचा आम्हाला सर्व मराठा कंपनीला अभिमान आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमचे सर्व ज्येष्ठ नेते बोललेले आहेच, परंतु आता जरांगे पाटलांनी जे आपल्याला जे सांगितले, जे ग्रामपंचायतमधून प्रमाणपत्र वगैरे काढणे, ते आपल्या नातेवाईकांना सगळे सोयऱ्यांना पाठवणे, हे काळजीसुद्धा आपण घ्यायची. आपण आपल्याला आपलं आरक्षण मिळेल त्याबद्दल आपल्याला सगळ्याला अभिमान झालेच आहे आणि आपला गर्व एकदम मंच सुंदर वाढलेलाच आहे. जरांगे पाटलाच्या प्रयत्नाला यश आलं, परंतु तो प्रत्येक कार्यकर्त्याचं काम आहे सगळ्याला प्रमाणपत्र काढून देणे, सगळ्याला सहकार्य करणे, एकमेकाला सांगणे, हे आपलं सर्वांचं कार्य आहे. हे प्रत्येकाने केलंच पाहिजे. तेव्हा आपण या कार्यामध्ये एकदम शंभर टक्के पूर्ण आपण सक्सेस होऊ. याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी हे सगळ्यांनी मदत करणं हे आपलं काम आहे. नाही तर आपलं काम झालं म्हणून थांबायचं नाही. आपले सगळे सगळे नातेवाईक गणगोत काय आतेभाऊ फुईभाऊ मामभाऊ काय असतील त्यांना सगळ्यांना आपण सहकार्य करा, एवढं बोलतो मी आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भवानी, जरांगे पाटील आगे बढो.
एकंदरीतच सर्व मराठा समाजामध्ये आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण आहे. दक्ष न्यूजसाठी संतोष विधाते, दिंडोरी, Nashik.